शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे उपजिल्हा प्रमुख श्री नितीन नंदकुमार सावंत आयोजित महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशन आणि रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशन यांच्या मान्यतेनं राज्यस्तरीय आणि तालुकास्तरीय भव्य कबड्डी स्पर्धा. प्रवेश विनामूल्य. दिनांक एक ते तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजता. ठिकाण शिवालय ऑफिस समोरील ग्राउंड, रॉयल गार्डन शेजारी, कर्जत, रायगड. भव्य बक्षिसं: सर्वोत्कृष्ट खेळाडू बाईक तसंच स्पोर्ट्स सायकल. राज्यस्तरीय स्पर्धा बक्षिसं: प्रथम क्रमांक एक लाख रुपये आणि आकर्षक चषक, द्वितीय क्रमांक पंच्याहत्तर हजार रुपये आणि आकर्षक चषक, तृतीय क्रमांक पन्नास हजार रुपये आणि आकर्षक चषक, चतुर्थ क्रमांक पन्नास हजार रुपये आणि आकर्षक चषक. तालुकास्तरीय स्पर्धा बक्षिसं: प्रथम क्रमांक पन्नास हजार रुपये आणि आकर्षक चषक, द्वितीय क्रमांक तीस हजार रुपये आणि आकर्षक चषक, तृतीय क्रमांक वीस हजार रुपये आणि आकर्षक चषक, चतुर्थ क्रमांक वीस हजार रुपये आणि आकर्षक चषक. विशेष सहकार्य नवकुमार क्रीडा मंडळ मुद्रे, नवतरुण क्रीडा मंडळ मुद्रे, शिवते स्पोर्ट्स क्लब, नाना मास्तर नगर, मिडलाईन अकॅडमी कर्जत. आयोजक श्री नितीन नंदकुमार सावंत, उपजिल्हा प्रमुख कर्जत विधानसभा, गटनेते तथा नगरसेवक कर्जत नगर परिषद. श्री उत्तम कोळंबे, कर्जत तालुका प्रमुख. श्री सुदाम पवाळी, कर्जत तालुका संपर्क प्रमुख. श्री बाबू घारे, कर्जत तालुका संघटक. शिवसेना, युवासेना, महिला आघाडी, सर्व शिवसेना अंगीकृत संघटना आणि आजी माजी शिवसेना पदाधिकारी. कर्जत नेरळ डोणे राज्यमार्ग शहात्तर या मार्गावर जैन धर्मीय साध्वी परमपूज्य गच्छाधिपती आचार्य भगवंत श्री अमय देव सुरीश्वरजी मसा दहेलावाले समुदाय के मुक्तिपूर्णा श्रीजी मसा की शिक्षा परमपूज्य साध्वीजी श्री मौलिका पूर्णा श्रीजी मसा परिक्रमा करत असताना अपघात होऊन त्यांना देवाज्ञा झाली. साध्वी परमपूज्य साध्वीजी श्री मौलिका पूर्णा श्रीजी मसा यांच्या नावानं कर्जत नेरळ डोणे राज्यमार्ग शहात्तर नामकरण करण्यात यावं अशी मागणी भाजप नेते किरण ठाकरे यांनी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे. तसंच किरण ठाकरे यांनी सुद्धा दुसरं पत्र रवींद्र चव्हाण यांना पाठवलंय. या पत्रात नेमकी मागणी काय केली आहे? किरण ठाकरे यांनी कर्जत डोणे राज्यमार्ग शहात्तर वरील रस्त्याचं चौपदरीकरण झालं असून काही भागात चार पाच ठिकाणी वनखात्याची जमीन असल्यामुळं संबंधित जागेत रस्ता अरुंद आहे, त्यामुळं वरील ठिकाणी खूपच अपघात होत आहेत. संबंधित अधिकारी वर्गास वारंवार सांगितलं गेलं असून अजूनपर्यंत रस्ता रुंदीकरण झालेलं नाही.
वांजळे या ठिकाणी धर्म परिक्रमा करणाऱ्या जैन मुनी आणि सेवेकरी यांना ट्रकनं धडक देऊन त्यात त्यांचा आणि त्यांची सेविका एकूण तीन महिलांच्या ट्रकनं धडक दिल्यानं मृत्यू झालाय. संबंधित घटनेनं खूपच नाराजी व्यक्त होतीये. तरी सदर संबंधित वन विभाग आणि सार्वजनिक बांधकाम खात्याची संयुक्त बैठक आपल्या दालनात घ्यावी आणि रस्ता रुंदीकरण करावे ही विनंती किरण ठाकरे यांनी रवींद्र चव्हाण यांच्याकडे व्यक्त केली आहे. त्यामुळे किरण ठाकरे यांनी कर्जतच्या प्रश्न दोन महत्त्वाचे मुद्दे आणि मागणी केलेले दिसून येत आहेत. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण किरण ठाकरे यांच्या मागण्या मान्य करणार का, हाही प्रश्न महत्त्वाचा आहे. VikasNama, कर्जत.